नमस्कार. आजची सव्वीस सहा दोन हजार चोवीस आजपासूनचा हवामान अंदाज आता पाहू. आज आणि उद्याचा हवामान अंदाज. तर आता उत्तर महाराष्ट्र, पश्चिम महाराष्ट्र असा या आठवड्यात आपल्याला पाऊस जास्त दिसेल. सोबतच उत्तर विदर्भ म्हणजे जसं की अकोलाचा भाग, अमरावती, वर्धेचा उत्तर भाग, नागपूरचा भंडारा, गोंदिया या भागात आपल्याला पाऊस पाहायला मिळेल आणि पश्चिम महाराष्ट्रात सुद्धा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. सोबतच उत्तर महाराष्ट्राचा जो भाग आहे नाशिक, धुळे, नंदुरबार, जळगाव या भागातही या आठ दिवसात आपल्याला ठीकठाक पाऊस पाहायला मिळेल. आता बघा आजचा आणि उद्याचा हवामान अंदाज पाहू आपण. आजची सव्वीस तारीख, सव्वीस तारखेला आपल्याला बुलढाणा, अकोला, अमरावती, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया या भागात पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर गडचिरोली, चंद्रपूरच्या काही भागात म्हणजे चंद्रपूरचा जो भंडारा, नागपूर, गोंदिया या भागाला लागून भाग आहे तालुके, त्या भागात, त्यानंतर गडचिरोलीचा उत्तर भाग असा आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. तसेच आपल्याला नांदेड, लातूरमध्ये कुठे हलका ते मध्यम पाऊस पाहायला मिळेल. तसेच पश्चिम किनारपट्टीवर ह्या ऍक्टिव्हिटी आता चालू राहणार आहे. या व्यतिरिक्त संभाजीनगर, जालना भागातही आपल्याला काही भागात पाऊस पाहायला मिळू शकते. त्यानंतर जर आज रात्री पाहायला गेलो आपण तर चंद्रपूर, गडचिरोली भागात काही भागात मुसळधार पाऊस आपल्याला काही भागात पाहायला मिळेल. त्यामुळे यवतमाळचा बराचसा भाग, नांदेडचा उत्तर भाग म्हणजे जसं की माहूर, हिमायतनगर, किनवट, हातगाव या भागातही आपल्याला मध्यम ते हलका पाऊस पाहायला मिळेल. बीड, अहमदनगर या भागातही आज रात्रीच्या वेळेस आपल्याला पाऊस पाहायला मिळेल. त्यानंतर औरंगाबाद, जळगाव म्हणजे आपण उत्तर महाराष्ट्रात तर बोललोच आहे, या भागात पश्चिम किनारपट्टीवरही हलक्या फुलक्या ऍक्टिव्हिटी चालू राहील. काही वेळा आपल्याला म्हणजे रात्री किंवा उद्या सकाळी म्हणजे सत्तावीसच्या सकाळी आपल्याला पालघर, ठाणे, मुंबई या भागात आपल्याला मुसळधार पाऊस काही भागात पाहायला मिळेल. सिंधुदुर्ग, रत्नागिरी या भागातही पाऊस आपल्याला मुसळधार किंवा भारी स्वरूपाचा असा पाऊस काही भागात पाहायला मिळेल. त्यानंतर नागपूर तसेच अहमदनगर, बीड, धाराशिव या भागात हलका ते मध्यम पाऊस, नंदुरबार, धुळे, नाशिकमध्ये हलका ते मध्यम पाऊस, विदर्भात वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूरचा उत्तर भाग, गडचिरोलीचा उत्तर भाग या भागात आपल्याला हलका ते मध्यम पाऊस सत्तावीस तारखेला पाहायला मिळेल. त्यानंतर अठ्ठावीस तारखेपासून किंवा अठ्ठावीस तारखेचा हवामान अंदाज उद्या आपण संध्याकाळच्या वेळेस देऊ किंवा उद्या दुपारच्या वेळेस मी दोन दिवसाचा हवामान अंदाज देतो. धन्यवाद.